पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. इथं प्रेमसंबंधाला कुटुंबियांनी विरोध केल्याच्या कारणातून प्रेमीयुगुलांनी आयुष्याचा भयावह शेवट केलाय. हे जोडपं एक वर्षापूर्वी गावातून पळून गेलं होतं. वर्षभरानंतर दोघंही पुन्हा गावात परतले, पण कुटुंबियांनी दोघांच्या प्रेमसंबंधाला विरोध केला. यातून नैराश्य आल्यानं दोघांनी विष प्राशन करून आपलं जीवन संपवलंय. गजानन गव्हाळे वयवर्ष पस्तीस आणि उमा कपाटे वयवर्ष तीस असं आत्महत्या करणाऱ्या प्रेमी युगुलांचं नाव आहे. दोघंही हदगाव तालुक्यातील चिंचगव्हाण या गावातील रहिवासी होते. दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. याच प्रेमसंबंधातून त्यांनी गावातून पळ काढला होता. पण आता वर्षभरानं पुन्हा गावात आल्यानंतर कुटुंबियांनी त्यांच्यातील नात्याला विरोध केला. यातून प्रेमी युगुलानं विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पस्तीस वर्षीय गजानन गव्हाळे आणि तीस वर्षीय उमा कपाटे दोघेही विवाहित होते. काही वर्षापूर्वी त्यांच्यात ओळख झाली. कालांतर कालांतरानं त्यांच्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांनाही सोबत राहायचं होतं, पण दोघंही प्रे विवाहित असल्यानं त्यांच्या नात्याला विरोध होईल याची कल्पना त्यांना आधीपासून होती. त्यामुळं दोघंही वर्षभरापूर्वी गावातून पळून गेले होते. सोमवारी सहा ऑक्टोबर हे दोघे पुन्हा गावात परतले. मात्र त्यांच्या या निर्णयाला आणि प्रेमसंबंधाला घरातील सदस्यांनी तीव्र विरोध केला. कुटुंबियांच्या विरोधानंतर आपल्या प्रेमाला आता कोणताही आधार मिळाला नाही मिळणार नाही या निराशेपोटी या दोघांनी टोकाचं पाऊल उचललं आणि विष प्राशन करून जीवन संपवलं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलेत. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. प्रेमसंबंधातून झालेल्या या दुर्दैवी मृत्यूमुळे चिंचगव्हाणवर शोककळा पसरली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.